सकाळचे सव्वा सात वाजलेत, तर आम्ही आलो होतो फिश पकडायला. तर एक सोपी आणि साधी पद्धत आहे फिश पकडण्या. सोड ते आपल्याला पाणी कसं वर वर येतोय. हाय गाईज, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा नवीन ब्लॉग घेऊन येतो तुमच्यासाठी. तर ह्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. तर कालच आपण लाडक्या बाप्पाला निरोप दिला आणि आज आम्ही सकाळी म्हणजे आता सकाळचे सव्वा सात वाजलेत, तर आम्ही आलो होतो फिश पकडायला. तर एक सोपी आणि साधी पद्धत आहे फिश पकडण्याची आणि ही तर भर भरपूर जणांना माहीत आहे. तर ज्यांना माहीत नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ बघून नक्कीच प्रयत्न करा, कारण खूप सारे फिश पकडता येतात. आणि आमच्या हे गावची नदी आहे, बेलोशी गावची, आणि आम्ही या ठिकाणी आलोत मासे पकडण्यासाठी खास. तर एक नवीन पद्धत आहे आणि माझ्यासोबत आहे इकडे सौरभ आहे इकडे, आणि भाऊ सौरभ हाय कर, आणि भाऊ आहे तिकडे महेश भाऊ. तर फिश पकडण्यासाठी काय प्रोसेस असते साधी, ती सुद्धा बघू आपण आणि स्टेप बाय स्टेप व्हिडिओ करणार आहोत. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण बघा, तुम्हाला सुद्धा समजेल की आम्ही मासे किती पकडलेत आणि आपल्याला किती मासे भेटेल हे सुद्धा हे सुद्धा नक्कीच बघायला मिळेल. तर इथे बघू शकताय तुम्ही, आम्ही हे घरातलेच असे टो भांडी वगैरे आणलेत, असे टोप वगैरे आणलेत, डब डबे नाही आहेत, टोप आहेत सगळे, पाच सहा टोप आहेत, बरणी वगैरे आहे. आणि इकडे सौरभ आणि भाऊ ते तयार करतायत. तर ही साडी आहे, कोणताही कपडा तुम्ही घेऊ शकताय. आणि अशा पद्धतीने हा बांधतायत, म्हणजे रशी बांधायची ताट एकदम असे. तर आमचा एक टोप बांधून रेडी झाला आहे. तर अशा पद्धतीने आम्ही एक टोप बांधला आहे कपड्याने आणि याला मध्ये आता आम्ही छिद्र करणार आणि ह्याच्यामध्ये खाऊ वगैरे टाकणार. तर आज भरपूर मासे पकडणार आहोत. आणि सौरभ आणि दुसरे सौरभने पण दुसरी पण आयडिया काहीतरी केले ना बरणीची.
हो. हो, बरं.
हां, ही बरणीसुद्धा आहे इकडे. तर ह्या बरणीला सुद्धा मध्ये दुसरी छोटी बॉटल लावले आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपण मासे पकडणार आहोत.
हे असं.
दोन टोप कापून आमचे रेडी झालेत. आता तिसरा टोप.
तर गाईज बघू शकता ही नदी आहे आणि याच्यामध्ये आम्ही आता जे टोप ठेवणार आहोत, इकडे मध्ये मध्ये ठेवणार आहोत. आता पाच सहा टोप आपले करून रेडी झालेत, इकडे चालूच आहे प्रोसेस. तर या ठिकाणी मध्ये असं छिद्र पाडलं जाते एक, त्याच्यातून मासे आतमध्ये जाणार. तर भाऊ आज पहिल्यांदाच ही ट्रिक बघतोय आणि त्याचा वापरसुद्धा करतोय, है ना भाऊ?
पहिल्यांदाच बघतोय आणि मस्त आयडिया आणि सोपी.
कधी केलं होतं त्याच्या अगोदर?
बघितलं सुद्धा नव्हतं.
<laughs> आणि
अगोदर माहिती असं लहानपणी खूप मासे मारले असते.
हे आताच आलं ट्रिक, एक दोन वर्षापूर्वीच, एक दोन एका वर्षापूर्वीच ना सौरभ?
हो.
आणि सौरभ नेहमी करतोय, काही ना काही त्याचं चालूच असतं. तर याच्यामध्ये असं खाद्य टाकलं जातं आहे.
ते तसं जास्त नको हे करू.
तर सौरभ, काय आहे खाद्य?
गव्हाचं.
तर आतमध्ये गेलं पाहिजे ना.
गव्हाचा भरडा. हां, आतमध्ये जाते.
भाजीसाठी येणार.
तर मंडळी आमचे गावचे मामा आहेत आमचे. मामा, तुम्ही ह्या अगोदर कधी असं मासे पकडणं बघितलं काय कधी? पण
नाही नाही, मी कधीच पाहिले नाही, म्हणून माझं थांबलो नाही इथं.
आज थांबलेत, खास बघण्यासाठी थांबलेत.
हां.
म्हणजे आम्ही गेल्यानंतर तुम्ही सुद्धा प्रयत्न करून बघाल इथं.
बरं.
<laughs> तर मामा सुद्धा थांबले तिकडे बघण्यासाठी काय प कशी पकडतात ते पोरं मासे वगैरे. तर इकडे सौरभ सगळी तयारी केलं आहे. तर मंडळी आपण ते सर्व साधन तयार केलेलं आहे मासे पकडण्यासाठी. इकडे डबे हे टोप वगैरे आहेत, ते भाजलेत वगैरे सर्व. आणि आता आपण या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी हे ठेवणार आहोत. म्हणजे जवळजवळ पंधरा ते सर्व किती मिनिटं ठेवायचे आहेत? पंधरा वीस मिनटं? हां, पंधरा ते वीस मिनटं आम्ही ठेवणार आहोत. हो,
बरोबर, इथं माझं जाम आहे ह्या लाव्या पाहिजे. मोठा मोठा घे तो.
नाही ते नाही ना, जाम नाही ना.
बोलायचे इथे समोरच ठेव याला ठेव.
ठेव तिथे, ठेव भाऊ, ठेव तिथे. वरती हात ठेवायचा रे पहिला.
आणि कुठला करू?
आपण या ठिकाणी एक टोप ठेवला आहे आणि तिकडे पुढे एक ठेवला आहे. दोन झालेत सध्या ठेवून. इकडे आमच्या मामाने सुद्धा आणलेत <laughs> टोप.
किती राहिले दादा वरती?
एक आहे अजून.
एक ना, एक राहू दे.
राजा कशाला तिथं ठेवा.
रस्सी नाही बांधायला, रस्सी नाही बांधायला. बांधू रस्सी
दोन कुठे कुठे ठेवले ते लक्षात ठेवा.
याला, रस्सी बांध.
नाही, हे काय इकडलं हो बाजार आहे तिथं.
हां,
जाऊ दे पुढे जरा. ए तो पण तो आणू का? दोन टोप आहे वरती.
हो आणा आता वरतीच हात ना.
त्या साईडला लावूया ना.
तर म्हणजे आता आपण सहा ते सात डबे इथे लावलेत. तर आता मजा बघतायत आपले मामासुद्धा आहेत तिथे आपल्या जोडीला. तर तिकडे भाऊसुद्धा आहे आणि त्या साईडला सौरभ आणखी डबे लावतोय. तर पंधरा ते वीस मिनटानंतर आपण ते डबे पुन्हा काढणार आहोत आणि त्याच्यामध्ये समजेल आपल्याला किती मासे वगैरे आलेत ते.
ती बघू काय पण ती बाटली? अरे बाटली बघू का? कपडा बांधायची गरज नाही. गाठ मारायची
मेन आहे हो.
खाणं नाही आवडलं मला वाटते.
असेच सोड खाली तिथं, बुडेल का बुडेल ना खाली.
भाग.
तर मित्रांनो आम्हाला आता पंधरा ते वीस मिनटं थांबावं लागेल. तर बघा कसे मासे आम्ही पकडतोय आणि तुम्हाला सुद्धा असेच पकडता येतील मासे. तर मंडळी बघू शकता ही बॉटल कापून याच्यामध्ये खाऊ टाकले आणि ही बाटली आपण सुद्धा पाण्यात टाकतोय.
थोडं थांबलं का होईल. मी अजून पण नाही पास केला. हा. माहिती नव्हतं हो.
काढून बघ.
एक म्हणजे तोच काढतो.
तर म्हणजे आम्ही आता दोन टोप काढले, परंतु त्यात तेवढे काय आले नाहीत मासे. पुन्हा खाणं टाकून पुन्हा त्याच्यामध्ये टाकणार आहोत आता. मंडळी बघू शकता आपण आता एक इथे बरणी ठेवले, ती काढतोय सौरभ. कधी त्यात मासे आले असतील. वाव, दिसतात थोडेफार मासे. बघू सौरभ. अरे वा, आहेत आहेत बऱ्यापैकी आहेत,
खाली खाली
जाम आले तरी तरी.
पडला हो. नंतर साफ केला सर डायरेक्ट.
तर म्हणजे बघू शकता पहिल्याच बरणीमध्ये थोडेसेच मासे आलेत, पण बऱ्यापैकी आहेत. तर मंडळी बघू शकता इथे दुसरी बॉटल कापून ह्या बरणीला लावलं आहे.
टाक टाक हे बॉटल नाही कापलं तेच. हां बॉटल कापलं.
सावलीतच भेटलं आता ऊन पडलं.
पण नाही.
तर मंडळी हे बघा मासे, डब्यांमधले मासे. तर इकडे आरोही आहे. आरू हायकर, आरू असा कर हात. <laughs> तर आरूनी सुद्धा मासे बघा कसे पकडलेले आहेत.
हात कर असा.
पिशवीमध्ये मासे घेतलेत. इकडे जित्या आहे मासे, जित्या हाय कर.
काय
तर थोडेसे मासे जित्यांनी सुद्धा डबे लावले तिकडे. तर त्या डब्यात सुद्धा काय आलेत का बघू आपण.
पप्पा दादा इकडं मासं तिकडं. दादा आपण एकदा तिकडं एकदा होलं पाडले. पप्पा मासा पकड
बघू आरू दाखव मासं तुझ्याकडचं. जामाच का मासं पकडलेस, दाखव. आता काय करशील माशांचं?
पालवान
कोण कोण करेल कालवण?
मम्मी
तू बनवतस मग
ना, मी मोठी झाल्यावर.
मोठी झाल्यावर बनवशील? बघू इकडे दाखव मग कोण बनवतं? हा तू का आई बनवेल कोण?
मम्मी.
मम्मी बनवेल.
मग
अच्छा, आता आप तिकडे डबे लावलेत ना, आपल्याला परत भेटतील ना मासे?
हा, तेव्हा परत फोटो.
हा तेव्हा परत पकडलास रे. काय दांडवाला काय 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 आरू काय ते कसला मासा आहे?
मासा खड्या आहे खड्या.
खड्या. अरे वा, दाखव, उडतंय बिडतंय रे. आरूने आरूच्या हातात बघ किती भरपूर आहेत. कालवण बनवणार संध्याकाळी, रस्सा बनवणार ना आरू? काय बनवणार आहेस? रस्सा. अरे वा, मला देशील ना ते मासे सर्व आता?
कधी
देणार
दे
आणि मग बनवेल कोण? येशील ना बनवायला?
ना,
का का ग?
मला बनवताना नाही.
मग कोण बनवतं तुझ्या घरी?
मला मम्मी.
हां.
दादा हे धरूया.
जा आतमध्ये, खोल नाही, जा आतमध्ये.
मला पण काढायचं. मला
आता इथल्या डब्यातले मासे चैतू काढतोय.
ते डबा
बघू चैतू किती मासे वगैरे आलेत.
हा तो खोल आहे,
आहेत का रे मासे त्यात? हां आहेत, थोडेफार आहेत ना. बघू बघू.
तो पाण्यात आहे रे खोल.
आणि इकडे वरती आण,
वरती. अरे हे पकड, पिशी पकड, पिशी पकड. तो डबा खोल आहे रे.
असा पकड बघू. थोडेसे आलेत ना याच्यात.
हे बघा.
हम्म. हे घे आरू, ह्यातनं काढ मासे घे.
हा बाबा बाबा धरा असं.
चावतील हो मासे तुला, चावेल.
ना. पप्पा पप्पा इथं
हा?
खोल आहे, थांब तिथं नको जा, भिजशील सर्व.
अरे अरे टाकलेस बघ खाली.
पिशवी धर.
तर मंडळी आमच्या गावाकडे आता सध्या तरी अशीच मासेमारी करतात.
काय नाही आहे.
डब्यांमध्ये खाणं टाकून मासे पकडले जात आहेत. तर या ठिकाणी माशांसाठी खुराक हा खाऊ आहे, कोंडा कोंडा नाही काय खाऊ आणि चपाती.
खाऊ कोंडा चपाती.
आणि माझा मित्र आहे तर मासे पकडतोय. तर याच हा डब्यात खाऊ टाकले आणि याच्याभोवती हा कापडा आणि कपड्याला बारीक इथं छिद्र आहे या ठिकाणी. तर मंडळी आपला डब्बा ठेवून झाला आहे. आता थोड्याच पाच ते पाच ते दहा मिनिटामध्ये आपण पुन्हा बघूया. तर माझाच मित्र आहे आनंद आणि त्यांनी आता डब्बा आणला इकडे. तर बघू शकताय डब्यामधले कसे मासे सोड. तर या डब्यामध्ये भरपूर मासे आलेत, कारण हे दिसतोय आपल्याला पाणी कसं वरवर येतोय.
वरती ते वरती येते.
दाखवतो का? हां, तर हे बघा इकडे मासे इकडे एक उडाला इकडे. बापरे, अरे रे रे, उडाले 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 उडाले, अरे भारी. तर इकडे बघू शकता किती मासे उडालेत आणि इकडे भरपूर मासे आले त्याच्यामध्ये. तर मंडळी पाहू शकताय मासे, भरपूर मासेच मासे.
सगळं खोल.
हे बघ,
फक्त ठेवायचं डबं.
म्हणजे मग ते जाते कसं?
ते काय खाद्य टाकलेलं आहे.
ते बघ खाद्य. मस्त आहे ना रे. होल पाडायचं मध्ये.
बोल. हा
आता नाही पावायचा. ठेवते ते काय हात घालतो.
खाली टाक. बोल.
तर मंडळी बघू शकताय खूप सारे मच्छी म्हणजे मासे आम्हाला मिळाले. सगळे गावठी मासे आहेत आणि भरपूर आहेत मोठमोठे मासे वगैरे. बघा किती, हे सर्व डब्यांमध्ये पकडलेले मासे आहेत. अगदी पंधरा मिनिटाच्या वेळेमध्ये हे सर्व मासे पकडलेत.
अरे बस इथं, इथं बस.
था, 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 था. श्रेयांश. तर मंडळी एक तास झाला असेल आम्हाला इथे आणि एक तासामध्ये आम्ही खूप सारी मच्छी पकडली. तर तुम्हाला ती मच्छी बघायला मिळालीच असेल. तर असेच आम्ही पुन्हासुद्धा मच्छी पकडायला येणार आहोत. पुन्हा नवीन ब्लॉग असेल, काहीतरी वेगळी टेक्निक घेऊन असेल येणारच आहोत आम्ही. तर हा ब्लॉग एन्जॉय करा, बघा आणि तुम्हाला शक्य असल्यास तुम्हीसुद्धा नदीवर वगैरे गेल्यानंतर अशी ट्रिक वापरून मासे पकडा. तर चला बाय बाय, पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये.